मोठं संकट आलं होतं आणि तासगावची सगळ्यात मोठी संस्था मंगलमूर्ती सेवा प्रतिष्ठान म्हणून एक तासगाव चांगली संस्था काम करते, सामाजिक काम करणारी संस्था आहे. सर्वप्रथम तुमच्या माहितीसाठी सांगतो, ज्यावेळी नांदेड आपल्या शाळेत पूर आलता त्यावेळी सगळ्यात पहिली जर मदत कुठल्या संस्थेची आली असेल, जे कपडं त्यांच्या हिशोबाने त्यांनी काय दिले, तर सगळ्यात पहिला मंगलमूर्ती सेवा प्रतिष्ठाननं आणून दिलं. आणि जसं कुठल्याही कामाचं सुरुवात श्री गणेश भगवानाचं नाव घेऊन घेतलं जाते, तसं मंगलमूर्ती सेवा प्रतिष्ठान आपल्या गावात आली आणि तिथनं मदतीचा ओघ गावात यायला चालू झाला. आणि निश्चितपणे आज आम्ही त्यांना कळवले की बाबा आता भरपूर असं धान्य वगैरे आपल्या गावात भरपूर मदत मिळाल्या. सामाजिक रूपातनं किंवा शैक्षणिक जी गरज कुठं असेल तर इथं मधुकर साळुंकेने मला सांगितलं की बाबा आमची चाळीस मुलं आहेत आणि त्या मुलांनी की शैक्षणिक गरज अजून पण आमच्या ह्या भागात आली नाही. त्या माध्यमातून काय मिळतं, मी लगेच कॉन्टॅक्ट करून यांच्या मंगलमूर्ती सेवा फाउंडेशनला त्यांच्या सर्व पदाधिकाऱ्यांची त्यांची बैठक झाली आणि त्यांच्या माध्यमातून सर्वप्रथम त्यांच्या आमच्या शब्दाला विनंती देऊन मान देऊन त्यांनी ही शैक्षणिक मदत आणून दिल्याबद्दल मी सर्वप्रथम गंजीखाना परिसर व नांदेड ग्रामस्थ यांच्या वतीने आपलं मंगलमूर्ती सेवा प्रतिष्ठान मी सर्वांच्या प्रथम हार्दिक अभिनंदन करतो आणि स्वागत करतो की देव त्यांना असंच सामाजिक कार्य करण्याची संधी सदा देत राहावं. आणि इथून पुढे काळात लहान मुलांच्यासाठी सांगतो की त्यांनी जे आपल्याला हातभार ह्या लोकांनी दिलंय ह्याचं महत्व जाणून घ्या आणि निश्चितपणे आपण I P S होईल, कलेक्टर होशीला किंवा कुठल्या तरी मोठ्या तरी पदावर जाशीला, कारण की आपण शिक्षण चांगल्या पद्धतीने शिका आणि आपल्या भारत देशाचं नाव आपल्याला करायचं आहे. हे सर्व मुलींनी मुलांनी लक्षात ठेवा. मी जाता जाता एवढं सांगतो की उमलणाऱ्या फुलाला जसा रात राणीचा सुगंध पाहिजे आणि सामाजिक कार्य करण्याचा प्रत्येक माणसाला छंद पाहिजे आणि मुलांना शाळेच्या शिक्षणाचा छंद पाहिजे. भक्ती तर सदा भक्त गुंग पाहिजे आणि करायचं आहे त्याला सामाजिक कार्य तर त्याला आमचं मंगलमूर्ती सेवा फाउंडेशनच पाहिजे. जय हिंद, जय महाराष्ट्र.